अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी राखी, माझ्या Rakhi Patil या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय मी घेऊन आली आहे, आपल्या नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षानंतर पहिलाच सण येत आहे. आता बघा ना, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणांना खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे सण पुढच्या पिढीपर्यंत जाण्यासाठी पहिले आपल्याला, आपल्या ह्या पिढीला तर ते संस्कार करावे लागतील, त्या रीतीभाती आणि ते नियम आपल्याला पाळावे लागतील, तेव्हाच ते पुढची पिढी ह्या सणांना फॉलो करेल आणि तेव्हाच त्या पिढीला, जी आत्ताची जनरेशन आहे, आत्ता जे आपले लहान लहान मुलं आहेत, तर त्या लहान लहान मुलांना कळेल की काय असतात सण. म्हणूनच पहिले आपल्याला हे सण फॉलो करावे लागतील, आपल्याला हे सण घरामध्ये सेलिब्रेट करावे लागतील. तर वर्षाचा पहिला सण असतो आणि पहिल्याच सणाला आपल्या पंचांगानुसार किंवा आपल्या म्हणजे कुठल्याही गोष्टीनुसार, शास्त्रानुसार, अध्यात्मानुसार इतका सुंदर सण केलेला आहे पहिला सण, की तो सण काहीही असो, वैज्ञानिक दृष्ट्या जरी तो सण वेगळा म्हटला जातो, पण तो सण एवढा छान आहे की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तिळगुळ खाणे, आता तिळगुळ खाणे म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या तीळ जर खाल्ली हिवाळ्यामध्ये, अगोदर पहिले खूप थंडी पडायची, पहिले काही दिवसांपूर्वी, पहिले वर्षांपूर्वी पहिले खूप थंडी पडायची, परंतु आता एवढी थंडी पडत नाही. पण असं म्हणायचे की म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या असं म्हणतात की तीळ खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये जो थंडावा असतो, तर तीळ खाल्ल्याने आपल्यातली उष्णता वाढते आणि ती तीळ आपल्या शरीराला उष्ण करून ठेवते. पण जरी ते वैज्ञानिक कारण तसं असलं, परंतु आपल्या मनामध्ये जे आडेवेडे असतात, जे रुसवे फुगवे असतात नात्यांमधले, तर तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हटल्याने आपले रुसवे फुगवे हे कमी होत असतात. तर एवढा सुंदर सण आहे वर्षाचा पहिलाच. तर त्यानंतर मकर संक्रांत. आता ही मकर संक्रांत का येत असते हे तर आपल्याला माहितीच असतं. महिनोन महिने संक्रांत असते, प्रत्येक महिन्याला संक्रांत असते. प्रत्येक महिन्याच्या संक्रांती म्हणजे प्रत्येक राशीमध्ये सूर्य हा जात असतो, सूर्य हा म्हणजे एंट्री करत असतो. तर आपली ही जानेवारी महिन्याची जी संक्रांत आहे, इथं मकर राशीमध्ये सूर्य जात असतो, तर याला मकर संक्रांत असं म्हणत असतात. तर मकर संक्रांतीचे 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात. आता हे 3 दिवस कोणते असतात? पहिला दिवस असतो हा भोगी. आता भोगी म्हणजे काय? तर भोगी म्हणजे, भोगीचा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे उपभोगणारा, भोग घेणारा, जो कुठल्याही गोष्टीचा भोग घेतो, उपभोग घेतो, त्याला भोगी म्हणतात. आता भोगीच्या दिवशी भोगी का केली जाते तर त्याचंही एक कारण आहे. कारण की इंद्रदेवांनी अशी एक प्रार्थना केली होती की आपल्या पृथ्वी तलावावर उदंड पीक पिकावं, उदंड पीक यावं आणि आपल्या प्राणी जातीला आणि मानव जातीला खूप म्हणजे त्या पिकाचा उपभोग मिळावा, तो उपभोग लोकांनी ते पीक खावं, ते म्हणजे जे पीक येईल ते लोकांचं पोट भरावं, प्राणी जातीचं पोट भरावं म्हणून इंद्रदेवांनी अशी प्रार्थना केली होती. आणि हा मकर संक्रांत हा सण हेमंत ऋतूमध्ये येत असतो आणि आपला बळीराजा त्याच्या शेतामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं पीक पिकवत असतो आणि ते पीक एवढं म्हणजे बहरलेलं असतं, शेतं एकदम असे छान सुंदर बहरलेले दिसत असतात आणि त्या बहरलेल्या शेतांमधलं जे पीक असतं तर ते पीक सगळं जमा करूनच भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी सुगडं पूजन केलं जातं. आता सुगडं पूजन म्हणजे त्या सुगडं पूजनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकल्या जातात. गहू, तांदूळ किंवा हरभरे, वाटाणे, ऊस, गाजर असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्या सुगडं पूजनमध्ये भरले जातात. तर त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी पण सगळ्या भाज्या मिक्स केल्यानंतर त्या भाज्यांची भाजी केली जाते. आता आपला बळीराजा हा आपल्या शेतामध्ये वेगवेगळी पीक पिकवत असतो आणि त्या पीक पिकवल्यानंतर तर तो सगळ्या प्राण्यांची आणि मानवाची भूक भागवत असतो. तर त्या दिवशी भोगीच्या दिवशी भोगीची एक सुंदर भाजी बनवायची, सगळी मिक्स भाजी बनवायची, त्या भाजीला खूप छान चव येत असते. आणि त्यानंतर बाजरीची भाकर, बाजरीच्या भाकरीवर तीळ म्हणजे अशी पसरवून बाजरीची भाकरसुद्धा बनवत असतात. त्या भाजीसोबत ती भाकर खूप सुंदर लागते, चवीला खूपच छान लागत असते ती भाकर. तर ती मिक्स भाजी केल्यानंतर ती भाजीला एवढी टेस्ट येत असते, तर ती भाजीचा भोग हा आपण देवाला पण देत असतो. तर त्या दिवसाला म्हणतात भोगी. आता दुसरा दिवस येतो तो संक्रांत. भोगीच्या दिवशी पहिले काय करायचं, आजूबाजूचा सगळा एरिया, सगळा परिसर आपला स्वच्छ करायचा. सकाळी लवकर उठायचं, सगळा एरिया स्वच्छ करून बाहेर रांगोळी काढायची दारासमोर आणि सगळं घर स्वच्छ केल्यानंतर घरातल्या सगळ्या लोकांनी अभंगे स्नान करायचं असतं. अभ्यंग स्नान म्हणजे काय, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं 2-3 तीळ दाणे टाकायचे असतात, थोडेसे चिमूटभर तिळाचे दाणे टाकायचे असतात, तर त्याला अभ्यंग स्नान असं म्हणतात. तर ते अभ्यंग स्नान केल्यानंतर ते 3 दिवस खूप छान असतात, संक्रांतीचे 3 दिवस. भोगी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी संक्रांत असतं. संक्रांतीचा दिवस हा सुवासिनींसाठी खूप छान असतो. सुवासिनींचं म्हणजे आपलं कुंकू सलामत राहण्यासाठी, कुंकूला दीर्घायुष्य लाभण्यासाठी सुवासिनींचा हा 15 दिवसाचा म्हणजे संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत हे 15 दिवस सुवासिनींचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे हळदी कुंकू होत असतात. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी सुद्धा सकाळी लवकर उठून घर सगळं स्वच्छ करून ज्याच्या घरी पुरणाचा नैवेद्य असतो तो पुरणाचा नैवेद्य बनवत असतो, आपण पुरणपोळी करत असतो. प्रत्येकाच्या एरियाची, प्रत्येकाच्या भागातली रीत वेगळी असते. कोणी पुरणपोळी बनवतो, कोणी काय बनवत असतं. त्याचप्रमाणे तिळगुळ बनवला जातो प्रत्येक घरामध्ये. असं संक्रांतीचा हा खूप छान दिवस असतो. आणि संक्रांतीच्या दिवशी जो तो म्हणजे आपल्या पहिले राहायचं खेडेगावामध्ये, आता फ्लॅट सिस्टीममध्ये कोणी एवढं करत नाही. तर खेडेगावामध्ये कोणी भेटलं तर त्याला तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असं म्हटलं जायचं. एकमेकांना अलिंगन दिलं जायचं, एकमेकांना भेटलं जायचं जातं. आजही खेडेगावामध्ये ती पद्धत आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी लगेच किंक्रांत येते. आता किंक्रांत म्हणजे काय, तर किंकरासुराचा आपल्या देवीने किंकरासूर राक्षस होता, तर राक्षसाचा देवीने वध केला होता, म्हणून तो किंकरासूर म्हणून म्हणजे किंक्रांत हा दिवस तो किंकरासुराचा वध केल्यामुळे तो किंक्रांत हा दिवस मानला जातो. अशा प्रकारे हे 3 दिवस असतात. कोणी कोणी लेडीज किंक्रांतीच्या दिवशी लहान बाळांचं बोरनाण पण करत असतात आणि ते बोरनाण केलं तर म्हणजे बोरनाण पण करतात, कोणी कोणी करत असतं. तर अशा प्रकारचे हे 3 सण असतात. मी आज ह्या व्हिडिओमध्ये ह्या 3 सणांविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली आणि ती माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते. तर आजचा व्हिडिओ मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आपले सण, आपली भारतीय संस्कृती एवढी सुंदर आहे, एवढी छान आहे. प्रत्येक सणामागे तिचं काही ना काहीतरी शास्त्रोक्त पद्धतीने कुठलं तरी धार्मिक कारण आहे, कुठलं तरी रिझन आहे आणि ते कारण तुम्ही समजून घ्या, ते शास्त्र तुम्ही समजून घ्या आणि आपल्या घरातल्या लहान मुलांना पण त्या सणांचं महत्त्व पटवून द्या, जेणेकरून मुलांना पण कळेल की आपली भारतीय संस्कृती काय आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हे सण केल्यानंतर कुठली गोष्ट होत असते, हे मुलांनाही तुम्ही पटवून द्या आणि पुढची पिढीही ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टी फॉलो करतील. जर आज आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या तर मुलंही ह्या गोष्टी फॉलो करतील. आता कोणत्या कोणत्या भागामध्ये सुगडं पूजन असतं, सुगडं पूजन पण करतात. कोणी 5 वर्ष सुगडं पूजन करतं, कोणी म्हणजे 3 वर्ष करतं, सुगडं पूजन पण असतं, कोणी कोणी करत असतं. अशा प्रत्येक भागातल्या प्रत्येक चालीरीती होत असतात. तर ह्या पद्धती समजून घ्या आणि आपणही करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.